जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सोलापूर येथील एका जाहीर कार्यक्रमात वाळू उपशाकडे दुर्लक्ष करा असे सांगितले. नवीन पालकमंत्री जयकुमार गोरे यांना उद्देशून ते असं म्हणाले, सोलापूर जिल्हा मोठा आहे. जिल्ह्यात खडी क्रशर वाळूच्या गाड्या मोठ्या प्रमाणात चालतात. इथे कलेक्टर कुमार आशीर्वाद असले तरी वाळू आणि खडी क्रशर गाड्या चालू द्या, सगळे आपलेच माणसे आहेत. मात्र जलसंपदा मंत्र्यांनीच वाळू आणि खडी वाहणाऱ्या गाड्यांना अभय देण्याचे जाहीरपणे वक्तव्य केल्याने खळबळ उडाली आहे.
त्यांची कधी नव्हते एखादा हिंदी चित्रपट लागायचा, पण दर शनिवारी तो चित्रपट पाहण्याचा एक वेगळा आनंद होता त्या काळामध्ये. मांडी घालून म्हणजे असं की तो काळ असा होता 76-77चा किंवा त्याच्यानंतर त्यांची ते त्या शाळेमध्ये होतेच. मी 75ला मॅट्रिक झालो, जुनी 11वी होती त्यावेळी. पण तो एक शाळेमध्ये जो आनंद वेगळा होता पाहण्यामध्ये. आता कोणी बसणार का मांडी घालून? आता तर इथं आपण इतकं सुंदर व्यवस्था झालेली आहे सिनेप्लेक्समध्ये, आम्हाला असं वाटलं की इथंच थांबून राहावं. अप्रतिम साऊंड सिस्टीम आहे डॉल्बीची, किंवा आता तंत्रज्ञान एवढं बदललं आहे, ज्याचा उल्लेख माननीय आशिष शेलार साहेबांनी केला, माननीय जयकुमार गोरे साहेबांनी केला. खरं किंवा करीर साहेब म्हटले ती गोष्ट बरोबर आहे की एक वेगळ्या आनंदाच्या विश्वात आपण गेलं पाहिजे. रोज तेच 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 तेच, हा गेला तो गेला तो आला तो गेला, वाळूचे ट्रक पकडले याचे ट्रक पकडले ते ऐकावं लागतं आपल्याला. आपला जिल्हा प्रसिद्ध त्यासाठी मला माहिती आहे ना, वाळूचे ट्रक आहेत, क्रशरच्या गाड्या आहेत, म्हणजे सोलापूर फार प्रसिद्ध आहे. तुम्हाला फार मोठी जबाबदारी आता जयकुमार, नाही कुमार आशीर्वाद जरी असले तरी शेवटी त्यांना मागे म्हटलं दुर्लक्ष करा जरा थोडंसं, उद्या गाड्या चालू द्या, काही फरक पडत नाही. ते आपले लोक आहे सगळे. हां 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 हां. <laughs> परंतु या सगळ्या झकाझकीमध्ये केव्हा तरी एक जाऊन एक सुंदर चित्रपट पाहावा. तंत्रज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे. त्याचा उल्लेख शेलार साहेब म्हटले की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून एक सगळं विश्वच बदललेलं आहे. आणि त्यानिमित्तानं हे जुन्या काळच्या सगळ्या कल्पना ज्या होत्या थिएटरच्या वगैरे सगळ्या संपलेल्या.